नमस्कार. आपल्या मनातील स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करीत असतो. स्वप्न लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी कितीही संकट आली तरी हिंमत दाखवून, मेहनत करून स्वप्न पूर्ण करण्यास ती व्यक्ती तयार असते. असे समुद्राच्या पाण्यात पोहण्याचं स्वप्न घेऊन जन्मलेल्या, पोहण्याची प्रतिभा अगदी कौतुकास्पद असलेल्या, सात समुद्र पार करून पहिली महिला म्हणून इतिहासात आपलं नाव कोरणाऱ्या बुला चौधरी यांच्याविषयी तुम्हाला माहित आहे का? जाणून घेऊया त्यांच्याविषयीची विशेष माहिती आजच्या या खास व्हिडिओमधून. बुला चौधरींचा प्रवास अथांग महासागरापासून सुरू झाला. त्यांची स्पर्धात्मक भावना तलावांपुरती मर्यादित नव्हती. म्हणूनच 1989 मध्ये त्यांनी इंग्लिश खाडी ओलांडून विजय मिळवला आणि 1999 मध्ये या पराक्रमाची पुनरावृत्ती सुद्धा केली. 2004 मध्ये भारत आणि श्रीलंका यांना वेगळे करणारी जलवाहिनी असलेल्या पाल्क सामुद्रधुनी ओलांडून सात समुद्र पार करणारी त्या पहिल्या महिला ठरल्या. बुला चौधरी यांच्या एका कानाला छिद्र असल्यानं वारंवार त्यांना बुरशीजन्य संसर्ग होत होता. डॉक्टरांनी त्यांना पोहणे सोडण्याचा सल्ला दिला होता, पण त्या हार मानणाऱ्या नव्हत्या. अशा प्रकारे समुद्राच्या विशाल विस्तारावरही चिकाटी आणि उत्कटतेने मात करून अशक्य गोष्टींवर देखील विजय मिळवता येतो, अशी शिकवण देणाऱ्या बुला चौधरी यांचा प्रवास भारतातील तरुण मुलींसाठी प्रेरणा देणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनपूर्वक धन्यवाद.